गर्भधारणा ही एक अशी शारीरिक स्थिती आहे ज्यामध्ये वजन, प्लाझ्मा आणि रक्ताच्या प्रमाणात बदल होतात. त्याचबरोबर गर्भाच्या वाढीस आणि विकासास प्रोत्साहन देण्यासाठी पोषक तत्वांची मागणी वाढते. लोहयुक्त अन्नपदार्थाच्या अपुऱ्या सेवनामुळे गर्भवती महिलांमध्ये लोहाच्या कमतरतेमुळे येणारा अशक्तपणा ही आरोग्य समस्यांपैकी एक प्रमुख समस्या आहे. त्याचप्रमाणे स्तनपान देणाऱ्या मातांनाही प्रसूतीनंतरच्या काळात रक्त कमी झाल्यामुळे लोहाच्या कमतरतेमुळे येणारा अशक्तपणा जाणवतो. शिफारस केलेले कॅलरी, प्रथिने, लोह आणि कॅल्शियम यांची मात्रा पूर्ण करण्यासाठी गर्भवती महिला आणि स्तनदा मातांना संपूर्ण पोषण प्रदान करणे महत्त्वाचे आहे. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की प्रसवपूर्व आणि प्रसवोत्तर काळात आहारात बाजरी आधारित पदार्थ घेणे गर्भवती महिला आणि स्तनदा मातांची पोषण स्थिती सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. पॅरा. बारीक दाणे असलेल्या अन्नधान्य पिकांच्या एक समूहाला बाजरी किंवा मिलेट म्हणून ओळखतात. या प्रकारची पिके शेतातील संसाधनांमध्ये वाढवता येतात. त्याचप्रमाणे महाग आणि मानवासाठी तसेच पर्यावरणासाठी हानिकारक अशा रासायनिक खते आणि विविध प्रकारची कीटकनाशके यासारख्या शेतीबाहेरील संसाधनांचा वापर या पिकांना कमी प्रमाणात करावा लागतो. बाजरीच्या विविध प्रजाती दोन प्रकारात विभागल्या जाऊ शकतात. प्रमुख बाजरी पिकामध्ये ज्वारी किंवा सोरगम बाजरी किंवा मोती बाजरी, नाचणी किंवा फिंगर मिलेट आणि कांगणी, टांगून किंवा फॉक्सटेल बाजरी, सामकुट्टी किंवा छोटी बाजरी, कोडो बाजरी, झांगोरा, सानवा किंवा बार्नयार्ड बाजरी तसेच चिना किंवा वरई यांचा समावेश होतो. पॅरा. बाजरी गटातील धान्य अत्यंत पौष्टिक आहेत, कारण ती पोषक तत्वांनी समृद्ध आहे आणि उपजीविकेसाठी सुरक्षित अन्न प्रदान करतात. बाजरीची लागवड दुहेरी उद्देशीय पिके म्हणून केली जाते. यामुळे मानवी वापरासाठी अन्नधान्य आणि जनावरांसाठी चारा मिळतो. काही पर्जन्य प्रदेशात त्याचा मुख्य अन्न म्हणून वापर होतो. बाजरी गटातील पीक पद्धतीची समृद्धता आणि विविधता त्यांच्या परिसंस्थेतील कृषी जैवविविधता आणि समृद्ध करते.
बाजरी गटातील पिके ही C4 प्रकारच्या कार्बनचे पृथक्करण करणारी पिके आहेत, जी पाणी कार्यक्षम असण्यासोबतच वातावरणातील कार्बन डायऑक्साईड कमी करण्यास हातभार लावतात. बाजरीमध्ये प्रतिरोधक स्टार्च आणि फिनोलिक संयुगे यासह अनेक जैवसक्रिय फायटोकेमिकल्स असतात. कर्करोग, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल, सुजेसंबंधीचे आजार, चयापचयन यांच्यासारख्या रोगांवर फायदेशीर असलेल्या अँटीऑक्सिडंट्स किंवा सूजविरोधी किंवा विषाणूविरोधी किंवा चयापचयी लक्षणे, आजार आणि न्यूरोप्रोटेक्टिव्ह क्रियाकलापांमध्ये भूमिकेला विविध अभ्यासांद्वारे समर्थन मिळाले आहे. स्टॉप.